प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
साहेब या ठिकाणी आल्यानंतर फक्त एकच भाषण होणार आहे आणि माझं भाषण संपण्यापूर्वी साहेबांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्याचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं अशी सर्वांना मी सर्वप्रथम विनंती करतो. मुखेड नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारार्थ आज मुखेड या ठिकाणी होत असलेल्या या विराट
चलेगा, बैटरी चेंज कर रहा हूँ.
जाहीर सभेच्या सभेसाठी उपस्थित राहणारे आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब,
आ गया है, बैटरी चेंज कर रहा हूँ.
संजय कोडगे साहेब,
अपनी है क्या?
आमदार जितेश अंतापूरकर, माजी आमदार अमरनाथ राजूरकर, किशोरजी देशमुख, संतुकरावजी हंबर्डे, पूनमताई पवार, माजी नगराध्यक्ष गंगाधर राठोड,
बैटरी चेंज कर रहा हूँ, चॉपर लैंड हो गया.
या निवडणुकीतील नगराध्यक्ष पदाच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ विजयाराम पत्तेवार, या निवडणुकीतील शहरातील दहा प्रभागातील भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे सर्व वीस उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, नेतेगण, सर्व सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व आमच्या माता भगिनी, उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या वीस तारखेला मुखेड नगरपालिकेची निवडणूक होणार आहे.
आणि या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना आपला आशीर्वाद द्यावा, आपलं समर्थन द्यावं. या निवडणुकीमध्ये आमच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण विजयी करावं अशी विनंती करायला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्यामध्ये थोड्याच वेळात त्या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं सर्वप्रथम माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मुखेड नगरीमध्ये स्वागत करतो. मुखेड शहरामध्ये मागच्या काळामध्ये जेवढी विकास कामं झाली ती सगळीच्या सगळी विकास कामं ही भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून झाली. नऊ वर्षापूर्वी नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांचं बहुमत सभागृहामध्ये आलं, परंतु अल्पमताने नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचा पराभव झाला आणि यामुळं सभागृहामध्ये केवळ राजकारण झालं, परंतु या शहराचा विकास होऊ शकला नाही. पाच वर्ष विकासाच्या बाबतीमध्ये हे शहर पाठीमागं गेलं. जेव्हा राज्यामध्ये सत्तांतर झालं आणि नगरपालिकेचा कालावधी संपला आणि सरकारनं या नगरपालिकेवर प्रशासक बसवला, त्यानंतर या शहरामध्ये रस्त्यांची कामं असतील, नाल्यांची कामं असतील, शहरामध्ये लागलेले विजेचे खांब असतील, साठ कोटी रुपयाचा निधी दोन हजार बावीस नंतर माझ्या माध्यमातून मी मंजूर केला आणि या शहराचा पूर्ण अनुशेष भरून काढण्याचा मी प्रयत्न केला. आपल्या शहराची लोकसंख्या वाढलेली आहे. ज्यावेळेस या शहराची पाणी पुरवठा योजना झाली होती त्यावेळेस शहराची लोकसंख्या फक्त पंधरा हजार होती. वाढीव वस्तीमध्ये नागरिकांना पाणी मिळालं पाहिजे, यासाठी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं त्रेसष्ट कोटी रुपयांची वेगळी एक योजना या गावासाठी आपण मंजूर केली. या योजनेचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. पुढच्या तीन चार महिन्यामध्ये ही योजना पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित होईल आणि शहरातील सर्व भागामध्ये सर्व नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा होणार आहे. मी मागच्या एक महिन्यापासून या शहरातील प्रत्येक घराला मी भेट दिली आणि या भेटी दरम्यान मला असं जाणवलं की या शहरामध्ये जे सांडपाणी आहे हे सांडपाणी शहराच्या बाहेर जात नाही. अनेक ठिकाणी नाल्या तुंबलेल्या आहेत आणि सांडपाणी त्या ठिकाणी थांबलेलं आहे. अनेक आमच्या माता भगिनींनी, गृहिणींनी मला तक्रार केली की हे सांडपाणी शहराच्या बाहेर गेलं पाहिजे याची आपण व्यवस्था करा. आणि मी त्यांना सांगितलं की निवडणूक सुरू होण्यापूर्वीच याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. आता या नाल्यांच्या माध्यमातून हे पाणी बाहेर जाऊ शकत नाही. आता हे शहर मोठं झालेलं आहे. या शहराला जोपर्यंत भूमिगत गटार योजना मंजूर होणार नाही तोपर्यंत शहरातली ही घाण बाहेर जाणार नाही. आणि एकशे आठ कोटी रुपयाचा भूमिगत गटार योजनेचा प्रस्ताव निवडणुकीच्या पूर्वी आम्ही शासनाकडे पाठवलेला आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी लोहा येथील सभेमध्ये अभिवचन दिलेलं आहे की या निवडणुकीनंतर लगेचच या प्रस्तावाला प्रशासकीय मान्यता आम्ही प्रदान करू आणि पुढच्या काही महिन्यामध्ये या शहरामध्ये हे काम आम्ही सुरू करू. हे सगळं सांडपाणी आता बंद नलिकेतून पाईपच्या माध्यमातून शहरातून बाहेर जाईल आणि शहराच्या बाहेर गेल्यानंतर ही घाण आम्ही शहराबाहेर अशीच टाकणार नाही, तर त्या ठिकाणी आम्ही सिवेज ट्रीटमेंट प्लांट उभे करू, एस टी पी त्या ठिकाणी उभं करू, या पाण्यावरती आम्ही प्रक्रिया करू आणि हे पाणी आम्ही शेतकऱ्यांना वापरायला देऊ.
एक ही माइक ऑन करा, सर का माइक ऑन करो, एक ही माइक ऑन करो, सर का ही माइक ऑन करता हूँ। हाँ, वो छोटा माइक है ना, ठीक है, वही ऑन करता हूँ। वो ऑन मत लगा, ऑन मत करो, फॉलो करना पड़ेगा क्या?
अशा प्रकारची अत्यंत महत्वाची योजना सुद्धा भविष्य काळामध्ये या शासनाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे.
ये पूरा लाइव
मी आता उल्लेख केला की शहरामध्ये अनेक नवीन वस्त्या निर्माण झालेल्या आहेत, शहराचं नागरिकीकरण झालेलं आहे आणि शहराची हद्द ही लहान आहे. ज्या नवीन वस्त्या शहराबाहेर निर्माण झाल्या या वस्त्यांना वस्त्यांचा विकास करणं हे तांत्रिकदृष्ट्या शक्य नाही.
कारण या वस्त्या तांत्रिकदृष्ट्या नगरपालिका क्षेत्राच्या बाहेर असल्यामुळं आमच्याकडे निधी असून सुद्धा या वस्त्यांचा विकास होत नाही. विशेषतः बजरंग नगर, रामनगर सारखे भाग आणि त्याचबरोबर ज्या उमरदरी ग्रामपंचायतीमध्ये या शहराचं विस्तारीकरण झालंय, हे सगळे नागरिक हे मुखेड शहराचे रहिवासी आहेत, परंतु तांत्रिकदृष्ट्या ही लोक शहराच्या बाहेर राहत असल्यामुळं नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी काम करणं शक्य नाही. परंतु मित्र हो, आता यावर सुद्धा आपण उपाय काढलेला आहे. शहराच्या हद्दवाढीचा प्रस्ताव आम्ही शासनाकडे पाठवलेला आहे. निवडणुकीनंतर तात्काळ शहराच्या हद्दवाढीला आणि नगरपालिका क्षेत्रातील क्षेत्रामध्ये या सर्व वस्त्यांचा त्या ठिकाणी आम्ही समावेश करून घेऊन या भागाचा विकास झाला पाहिजे याची जबाबदारी नगरपालिका स्वीकारणार आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांचा आगमन झालेलं आहे. सर्वांनी उभं राहून सर्वांनी उभं राहून टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करावं, सर्वांना विनंती आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी रयतेचे राजे, जनता राजा, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला, अर्धाकृती पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करावा. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मुखेड नगरीमध्ये मनस्वी हार्दिक हार्दिक स्वागत.
सन्माननीय राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं मी हार्दिक स्वागत करतो. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं अशी विनंती करतो. मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की शहराचा एकशे आठ कोटी रुपयाचा भूमिका प्रलंबित आहे, याला आपण मंजुरी द्यावी. शहराच्या एम I D सीचा प्रस्ताव उद्योग विभागाकडे प्रलंबित आहे, आपण यालाही मंजुरी द्यावी व आमच्या तालुक्यातील स्थलांतर आपण थांबवावं अशी साहेबांना मी विनंती करतो. शहराच्या हद्दवाढीचा प्रस्ताव सुद्धा शासनाकडे प्रलंबित आहे, आपण यालाही मंजुरी द्यावी. शहरामध्ये त्यामुळं शहरामध्ये दोनशे खाटांचं एक स्त्री रुग्णालय आपण मंजूर करावं. नगरपालिकेकडं या दवाखान्यासाठी जागा उपलब्ध आहे, आपण याला मंजुरी द्यावी अशी आपल्याला विनंती करतो.
Recording on कर, रिकॉर्डिंग ऑन कर.
साहेब, बोधन मुखेड लातूर रोड या रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणाला केंद्र शासनाने मंजुरी दिलेली आहे. आपण महाराष्ट्र शासनाच्या या मार्गाला आपण समावेश करून याचा जर मॅचिंग ग्रांट आपण दिला तर हा रेल्वे मार्ग लवकर होऊ शकतो आणि सीमावर्ती भागातल्या या तालुक्याच्या विकासाला या ठिकाणी चालना आपल्याला आपल्याला इन्क्लूड करावं अशी विनंती करतो. कृषी उत्पन्न बाजार समिती मुखेडचं विस्तारीकरण करणं गरजेचं आहे. शहराच्या लगत बीज गुणन केंद्र कृषी विभागाची जागा उपलब्ध आहे. यापैकी मार्केट कमिटीला आपण द्यावी अशी आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. आपल्या आशीर्वादामुळेच मार्गी लागला, परंतु सानुग्रह अनुदानाचे काही पैसे अजून शेतकऱ्यांचे द्यायचे बाकी आहेत. त्यासाठी लेंडी धरणाला भरीव तरतूद करावी व याच्या प्रश्नाला अनुषंगाने आपण एक बैठकीचं आयोजन करून हे सर्व प्रश्न आपण मार्गी लावावेत अशी आपल्याला विनंती करतो. नगरपालिका निवडणुकीमध्ये बिनविरोध जिंकलेले आहेत. आता आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ विजयाराम पत्तेवार व नगरसेवक पदाचे एकोणीस उमेदवार येत्या वीस तारखेला मुखेड बहुमतानं जिंकतील असा विश्वास आपल्याला या ठिकाणी देतो आणि आपण मुखेडमध्ये आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं स्वागत.
यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांना विनंती करतो. आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब.
महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमदार तुषार राठोडजी आणि मुखेड मतदारसंघामध्ये या नगरपालिकेमध्ये उभे असलेले आमच्या पत्तेवार ताई आणि सर्व उमेदवार, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, मी अधिकचा वेळ घेणार नाही कारण मुख्यमंत्र्यांना इथून वर्ध्याला जायचं आहे आणि उशीर झाला असल्यामुळे मी मुख्यमंत्र्यांना ग्वाही देतो की ज्या पद्धतीने या भागाचं नेतृत्व आमदार तुषार राठोड करत आहेत, या भागामध्ये विकासाला भरपूर चालना दिलेली आहे. विकसित महाराष्ट्राची संकल्पना या ठिकाणी देशात घेतलेली आहे. मला खात्री आहे की आपल्या प्रयत्नांना भक्कम पाठिंबा मुखेड नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही, ही मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो आणि मी आपलं स्वागत करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण आपण लोकांना मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्र राज्याचे लाडके देवाभाऊ आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सभेला संबोधित करावं. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब.
भारत माता की, भारत माता की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आजच्या आपल्या या मुखेडच्या सभेमध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकराव चव्हाणजी, आपले लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर तुषार राठोडजी, जितेश अंतापूरकरजी, या ठिकाणी सर्व मान्यवर, आपल्या श्रीमती विजयाताई पत्तेवार आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मुखेडमध्ये या निवडणुकीच्या प्रचाराच्या दृष्टीनं येताना मला अतिशय आनंद होतोय. खरं म्हणजे एक ऐतिहासिक अशा प्रकारची नगरी आहे. बाराशे वर्षाचा समृद्ध इतिहास या नगरीला लागलाय आणि दशरथेश्वराचा आशीर्वाद या नगरीच्या पाठीशी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की एक अतिशय कार्यक्षम अशा प्रकारचे आमदार आपल्या मुखेडला लाभलेले आहेत, ज्यांच्या माध्यमातून या नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात विकास होताना आपल्याला दिसतोय. आज खरं म्हणजे एक अतिशय सुशिक्षित अशा प्रकारचे उमेदवार आपण या निमित्ताने दिलेले आहेत. आणि मी केवळ हे सांगण्याकरता आलो आहे की तुषार राठोड आणि विजयाताई यांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्राचं सरकार उभं राहील हे सांगण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे. आज तुषार भाऊंच्या प्रयत्नांमुळे मुखेडसाठी त्रेसष्ट कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. पुढच्या तीन महिन्यामध्ये या योजनेचं काम पूर्ण होईल आणि आता भूमिगत गटार योजनेचा एकशे आठ कोटीचा प्रस्ताव आमच्याकडे प्रलंबित आहे. मी आपल्याला आश्वासन देतो, निवडणूक संपल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत या प्रस्तावाला मान्यता दिली जाईल आणि त्यालाही पूर्णपणे आपण निधी देऊ. एवढंच नाही तर आता मुखेडच्या आसपास खूप वस्ती झाली आहे आणि या वस्तीमध्ये ती नगरपालिकेच्या हद्दीबाहेर असल्यामुळे पैसे देता येत नाही, सुखसोयी करता येत नाही आणि म्हणून मुखेडची हद्दवाढ करून या सगळ्या वस्त्या मुखेडमध्ये घेऊन हद्दवाढीचे पैसे त्या ठिकाणी देण्यात येतील आणि मोठ्या प्रमाणात ही कारवाई करण्यात येईल.
हे अवर्षण प्रवण क्षेत्र आहे, त्यामुळे खरीपानंतर मोठ्या प्रमाणात लोकांचं स्थलांतरण होतं आणि म्हणून या ठिकाणी एम I D C असली पाहिजे अशा प्रकारची मागणी ही तुषार भाऊंनी केली आहे. निश्चितपणे आपल्याला एम I D C या ठिकाणी देऊ आणि नुसती एम I D C नाही तर त्यात उद्योगही आले पाहिजे, याकरता मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत करू. त्याचप्रमाणे आपल्या मुखेडकरता त्यांनी रुग्णालयाची देखील मागणी केली आहे, त्यालाही प्राधान्य देण्यात येईल. आणि त्यासोबत रस्ते असतील, पाणी असेल, महत्वाच्या नागरिक सुविधा असतील, या ठिकाणी सगळ्या गोष्टींकरता आपण मागच्याही काळामध्ये तुषार भाऊंच्या म्हणण्यावर जवळपास एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी या शहराला दिलाय आणि पुढेही निधीची कमतरता आपण पडू देणार नाही. बोधर मुखेड लातूर रस्ता असेल, रेल्वे लाईन असेल, या संदर्भात आपली मागणी आहे. मी आपल्याला सांगतो, शंभर टक्के याचं सर्वेक्षण हे पूर्ण करण्यात येईल आणि या लाईन करता केंद्र सरकार पन्नास टक्के पैसे देईल आणि पन्नास टक्के पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातील आणि हा प्रकल्प आपण अतिशय वेगाने पूर्ण करू. यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीलाही आता जागा कमी पडते आहे आणि म्हणून त्यालाही वाढीव जागेची मागणी आहे. निश्चितपणे कृषी उत्पन्न बाजार समितीलाही वाढीव जी जागा द्यायची आहे ती जागा आपण जी मागणी केलेली जागा आहे ती तात्काळ उपलब्ध करून देण्याचं काम हे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आपण त्या ठिकाणी करू. आपल्याला कल्पना आहे, लेंडीसारखा प्रकल्प अनेक वर्ष थकला होता. तुषार राठोडांच्या पाठपुराव्यामुळे त्याचं मोठ्या प्रमाणात काम झालं, खूप मोठ्या प्रमाणात आपण निधी दिला, पण अजूनही विस्थापितांचे काही पैसे द्यायचे आहेत, त्याला प्राधान्य देण्यात येईल आणि मार्चच्या बजेटमध्ये त्या संदर्भात आपण सगळा निधी उपलब्ध करून या विस्थापितांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न देखील सोडवण्याचं काम आपण या ठिकाणी करू. खरं म्हणजे मी अतिशय घाईने याकरता बोलतोय, मला वर्धेपर्यंत पोहोचायचंय, माझा हेलिकॉप्टर उडणार नाही, पण आपण एक लक्षात ठेवा, माझ्या खूप साऱ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसल्या आहेत. आम्हाला ज्यावेळी दोनशे बत्तीस जागा मिळाल्या त्यावेळी लोक म्हणायचे की आता यांना इतक्या जागा मिळाल्या की आता हे भाजपवाले लाडकी बहीण योजना बंद करतील. आता एक वर्ष झालं आम्ही योजना बंद केली नाही आणि जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना सुरूच राहील, ही योजना बंद होणार नाही. पण माझी विनंती तुषारभाऊ तुम्हाला आणि विजयाताई तुम्हाला आहे, आता माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवू नका, आता माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी करा, कारण आपण आता लखपती दिदीचा कार्यक्रम सुरू केलेला आहे.
आपल्या महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात गेल्या दीड वर्षामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणी या लखपती दिदी झाल्या आहेत. आता माझ्या मुखेड मधल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत, तुम्हाला निवडून देणार आहेत. त्यानंतर एक वर्षांनी ज्यावेळेस मी येईल त्यावेळेस सर्वात जास्त लखपती दिदी या मुखेडमध्ये असल्या पाहिजेत, अशा प्रकारची विनंती तुम्हाला करतो. खरं म्हणजे बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, वीस तारखेला निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये मागच्या वेळी लोक तर आपले, नगरसेवक तर आपले आले, पण थोड्या मतांनी नगराध्यक्ष आला नाही. त्यामुळे पाच वर्ष किती अडचणींचा सामना आपल्याला करावा लागला हे आपण बघितलंय. आणि म्हणून आता यावेळी चूक करायची नाही. नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे सगळे पूर्ण बहुमताने भारतीय जनता पक्षाचे आपल्याला निवडून द्यायचे आहेत. मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, वीस तारखेला मतदान केंद्रावर जा, जिथे कमळ दिसेल त्याची बटन दाबा. वीस तारखेला आमची काळजी तुम्ही घ्या, कमळाची काळजी तुम्ही घ्या, पुढचे पाच वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, काही पक्षप्रवेश आहे या ठिकाणी सन्माननीय शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, शिवसेनेचे नगरसेवक तथा उपनगराध्यक्ष राहिलेले, सिनेट सदस्य राहिलेले वसंतअण्णा संभुटवाड यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. महासंघाचे बहुजन चळवळीचे नेते सन्माननीय दशरथरावजी लोहबंदे साहेब, जे की ज्येष्ठ नेते आहेत, नगरसेवक म्हणून राहिलेले आहेत, दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत, असे दशरथराव लोहबंदे साहेबांचा आज भाजपमध्ये प्रवेश होतोय. हटकर समाजाचे युवा नेतृत्व, राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर रामराव शिररामे साहेब यांचाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना विनंती करतो की त्यांना या ठिकाणी प्रवेश द्यावा. त्यासोबतच काँग्रेस पक्षाचे शहराचे कार्यकर्ते पदाधिकारी रामेश्वर इंगोले, मराठा महासंघाचे शहराध्यक्ष आनंद पाटील इंगोले यांचाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीचा रुमाल टाकून या मान्यवरांना भाजपामध्ये प्रवेश देण्यात आलेला आहे. यानंतर आपण सर्वजण या महाविजय संकल्प सभेला या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, याबद्दल आपणा सर्वांचं या ठिकाणी मनस्वी संयोजक समितीच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो आणि ही संकल्प सभा या ठिकाणी संपन्न झाली असे अध्यक्षाच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद.